नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून प्रीतीसंगम कराड, कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम तसेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ तसेच कृष्णा घाट याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. प्रीतीसंगम कराड स्मृतिस्थळ. कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांचा संगम म्हणजे प्रीतीसंगम हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आयुष्यातील विरंगुळ्याचे स्थळ होते. या परिसरात वेगवेगळी देवालये आहेत. जवळून आणि दुरूनही हा संगम खूप मनमोहक दिसतो. प्रीतीसंगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे. चांगल्या कार्याची सुरुवात करायची असेल तर इथे येऊन यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतले जाते. महाराष्ट्राच्या समाजकारणातील तीर्थक्षेत्र म्हणूनही प्रीतीसंगमाकडे पाहिले जाते. तसे म्हटले तर कृष्णा व कोयना या सख्ख्या बहिणीच. महाबळेश्वर हे या दोघींचे उगमस्थान. पण दोघींमध्ये केवढा फरक! थोरली बहीण कृष्णा समजूतदारपणे वागणारी. ही लहान मुलीसारखी डोंगरदऱ्यात जास्त खेळत बसत नाही. हिला घाई असते ती घाटावर यायची. तहानलेल्या पिकांना पाणी पाजून ताजेतवाने करायचे. तर धाकटी बहीण कोयना म्हणजेच खूप खोडकर. डोंगरामध्ये खेळणे हिला फार आवडते. हिचे सगळे मित्र पण असेच रांगडे. प्रतापगड, मकरंदगड, वासोटा आणि जावळीचे खोरे म्हणजे यांचे अंगण. पण धाकटी असली तरी अंगात जोर फार. पूर्ण महाराष्ट्राला वीज पुरवते. तर अशा या दोघी अगदी भिन्न स्वभावाच्या पण सख्ख्या बहिणी. जबाबदारीने वागणारी कृष्णा तर खोडकर कोयना. ऊस शेती पिकवणारी कृष्णा तर भात पिकवणारी कोयना. वाईच्या गणपतीचे पाय धुणारी कृष्णा तर प्रतापगडच्या भवानी मातेला नमन करणारी कोयना. पण कराडला आल्यावर दोघींचाही ऊर दाटून येतो आणि धावत येऊन दोघी एकमेकींना आलिंगन देतात.
या प्रीतिसंगमाच्या पण दोन वेगवेगळ्या छटा आहेत. उन्हाळ्यात व हिवाळ्यात यांचे शांत व कोमल रूप दिसते, तर पावसाळ्यात यांचे रुद्र रूप दिसते. मराठी माणसाने निदान एकदा तरी कराडच्या या प्रीतिसंगमाचे दर्शन घ्यायलाच हवे. कराड येथे कृष्णा आणि कोयना ह्या नद्यांचा संगम होतो व पुढे नदीला कृष्णा नदी किंवा कृष्णामाय असे म्हटले जाते. या संगम स्थानास प्रीतिसंगमही म्हणतात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय श्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी या प्रीतिसंगमावर आहे. तसेच या ठिकाणी अनेक पुरातन मंदिरे देखील आहेत. कृष्णा आणि कोयना ह्या दोन नद्यांचा संगम कराड येथे होतो, यालाच प्रीतिसंगम असे नाव दिले आहे. ह्याच प्रीतिसंगमावर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे आणि एक सुंदर उद्यान देखील बघण्यासारखे आहे. कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम कराड येथे होतो. या दोन्ही नद्या समोरासमोर येऊन मिळतात, त्यामुळे या संगमाला प्रीतिसंगम असे म्हणतात. या संगमाकाठी महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी तसेच सुंदर उद्यान आहे. जवळच पंताचा गोट नावाची गडी आहे. त्या गडीमध्ये नकट्या रावळाची ऐतिहासिक विहीर आहे. तसेच काही अंतरावर 500 वर्षापूर्वी बांधलेले मनोरे देखील आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.